नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यानंतरची बाजार समिती आहे अंबेजोगाई. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली 130 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5935 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5850 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे निलंगा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 250 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5900 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुरुम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 253 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5381 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 6201 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6201 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरखेड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली 170 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5550 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 55 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5860 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5815 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 3078 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 6000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5850 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 1029 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5838 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5778 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मूर्तिजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 600 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5445 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5980 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5715 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 520 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5450 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5750 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5540 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे 195 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5460 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5900 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5750 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.